नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मोखाडा तालुक्यातील आदिवासी ऊसतोड मजूर कामगारांनी होणाऱ्या अत्याचारावर उठवला आवाज. जव्हार मोखाडा तालुक्यातील पावसाळी पीक घेतल्यानंतर उपजीविकेसाठी जागोजागी स्थलांतरित होत असताना ऊस तोडीसाठी चार पाच महिन्यापासून अंबे झेडेश्वर साखर कारखाना सातारा येथे कामानिमित्त गेले असताना त्यांच्यावर अत्याचार, मारझोड झाल्याची घटना संबंधित कामगारांनी समोर आणली असून आपल्या भागातील सर्व आदिवासी संघटना तसेच शासकीय विभागाकडे व्हिडिओ शूटिंगच्या माध्यमातून मदतीचा हाक पुकारला आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस माणसे सुटका होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीसच्या माध्यमातून संबंधित पीडित कामगारांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधला असता सुटकेचा प्रयत्न सुरू असल्याचे समजते. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
होय होयात काढ ना, होयात काढ ना, होयात जरा चांगला दिसत.
चालू झाली काय?
याच्यात झिगा झाकट झाकट दिसत.
ना रे मिनटं पुढे.
दोन तीन शब्द बोल.
हां, माझं नाव कृष्णा लक्ष्मी नडके. आम्ही पालघर जिल्ह्यातून कामाला इकडे आलो आहे ऊस तोडायला. आमची फसवणूक सारखी झाली, आम्हाला हानमार चालू आहे. आम्ही स दहा कोयते आलेले, चार कोयते पळून गेले. त्याच्याकरता मला कंपनीत आतमध्ये सहा दिवस टाकलेला, जाम मारला मला. आणि सगळ्या पोरांना पण त्रास आहे. काय करसा तुम्ही तिकडनं थोडा ते. आणि हे माझ्या मंडळीत आता तुम्हाला थोडं सांगतील, काय सांगत नाही
बोला
असं तुम्ही बोलत ना काय नवऱ्याला
मला रडायचं लगेच, ती काय बोलशील?
बोल ना, बोल ना, ते पकडून चांगलं सांग, बोल ना. आता इथं बोल बा, बोल, तू बोल ना, तू बोल.
मग बोलायचं लगेच लुटायचं.
इकडे बोल ना याच्यात. अरे याच्यात बोल ना.
दे इकडं. आम्ही इकडं आम्हाला फसून जसं आणलाय, इकडं आख्यांना दम दे जातोय. सांगत बायको पोर कंपनीला घेऊन टाकून.
काहीतरी साहेब करायचं.
हिला दे बोला.
सांग माझ्या नवऱ्याला म्हणतो.
सांग ना माझी म्हणजे मालकाला
अव
नवऱ्याला पण त्रास आहे, सगळ्यांना त्रास देतात, येऊन
जरा एवढा दे, दोन शब्द बोल. थांब, मी बोलत आहे.
हं.
धमक्या देतात.
आता तो नाही तिकडे दुसरं नाही काय त्याला तिकडे पाठवून
कुठे दावून सांगणार नो साहेब म्हण.
पाच सहा दिवस.
पालघर जिल्ह्यातून आम्ही आलो आदिवासी.
इकडे माणसं यांच्यावर आहे.
पालघर जिल्ह्यातून आम्ही आदिवासी आलो साहेब. आमची फसवणूक, नवऱ्याला माझ्या जाम मारलाय. दुसरे कोयते पळून गेले सांग.
चुना दे ना.
पालघर जिल्ह्यातून आलो.
कोण तुला मागतोय? बाबा मागत
पालघर जिल्ह्यातून आम्ही इकडं आलोय कामाला साहेब.
दे ना.
माझ्या नवऱ्याला आतमध्ये टाकलाय टाकला तर साहेब. त्याला कसा तरी सोडून आणला तरी पण अजून तो धोंडा त्या देतोय आम्हाला. सांगतोय का पोरा सरडला अजून ती घेऊन टाकल.
हा. हं.
पाडून सगळ्यांना.
साहेब, आम्हाला इथून घ्या म्हणा, कसा काय
माझा
साहेब, आम्हाला इथून घ्या.
करून.
आमचे बाबाला धरून घेतात नुसतं. साहेब लोक येतात, धमक्या देतात, काही कंपनीत टाकून तुम्हाला सगळ्यांना. आणि आता सांगतात लगेच पैसा द्या, नाही तर कंपनीत टाकून धमक्या देतात. आणि आमचे बाबाला धरून घेतला आणि फार मारला आणि आता कसा तरी सोडून आणला आणि आता अजून घ्यायला येतात.
एक रुपया नाही खाला म्हणून.
साहेब, मी त्यांच्या रुपया पण नाही खाला साहेब, रुपया पण नाही खाला.
लहान लहान लेकरं आहेत.
खाली फुकट मला हानमार जाम केलाय त्यांनी, आतमध्ये टाकलेला साहेब. आणि सोडून आलो. अजून ते अजून सांगतात का तुमचे पोरा बायको मंडळी सगळ्याला आतमध्ये टाकून जाम मारू असं सांगतात साहेब. काहीतरी करा साहेब तिकडनं आम्हाला.